प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व टीमचे अभिनंदन नमस्ते मी वैभव साबळे उपायुक्त सांगली मिरज भोपवाळ शहर महानगरपालिका आज आनंदाने सांगतो की महानगरपालिकेतर्फे आयोजित घर तिरंगा घरघर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत असलेली तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा यशस्वीपणे संपन्न झालेली आहे पन्नास ते साठ जणांनी हिरिहरीने भाग घेतला याबरोबर विविध विद्यार्थी सामाजिक संस्था आणि पत्रकार बंधूंपासून ते राजकीय व्यक्तींपर्यंत अनेक जणांनी या ति तिरंगा मॅरेथॉनमध्ये यशस्वी दौड आणि येथील विजेत्यांचेही एक छोटेखानी सत्कार महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेला आहे या कामी महानगरपालिकेची सर्व टीम आणि याचबरोबर शिक्षण विभागातर्फे मोलाची मदत मिळाली शुभम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे यासाठी या आज इथे उपस्थित माननीय कार्यकारी अभियंता कुर्ने साहेब उप अभियंता पाटील साहेब वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील साहेब आणि याचबरोबर उपस्थित सर्व विभाग कर्मचारी आणि पत्रकार बद्दल आभार व्यक्त करतो हा विजेते कुठे आहेत विजेते नाही पुढे यायचं आहे आजच्या मॅरेथॉनचे जे विजेते आहेत फर्स्ट तीन रनर Jalan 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 thank you आपल्याला माहितीच आहे की मागील दोन ते तीन वर्षांपासून हरघर तिरंगा घर घर तिरंगा ही मोहीम सुरू केलेली आहे या अंतर्गत मागील दोन तीन वर्षांपासून पंधरा ऑगस्ट रोजी आपण अतिशय उत्साहाने आपापल्या घरी आपापल्या कार्यालयांमध्ये आपापल्या कामाच्या ठिकाणी तिरंगा अभिमानाने फडकवत आहोत आणि हीच तिरंगाची देशप्रेमाची भावना तळागाळात रुजावी सर्व आपल वृद्धांपर्यंत ती पोचावी यासाठी विविध उपक्रम शासनाने राबवायचं ठरवलेलं आहे त्यातल्याच एका उपक्रमासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत यासाठी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक त्याचबरोबर सर्व युवा खेळाडू याबरोबर इथे जमलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते शिक्षक वर्ग कर्मचारी वर्ग यावर विविध सामाजिक संस्थांचे अधिकारी पदी पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजची मॅ तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा ही यशस्वी केल्याबद्दल महानगरपालिकेच्या सर्व टीमचे आणि इथे उपस्थित सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो जय हिंद